नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण शंभर टक्के बियाणे अनुदानासाठी अर्ज केलेला होता. त्यामध्ये आपल्याला आपली निवड झालेली होती आणि आज रोजी आपल्याला ते बियाणं भेटलेलं आहे. तर ते बियाणं भेटण्यासाठी आपल्याला कोणती कागदपत्रं लागली, किती या ठिकाणी पैसे लागले व त्याचबरोबर इतर सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपलं जर मॅसेज आलेला नसेल, आपलं सिलेक्शन झालेलं नसेल तर आपण या ठिकाणी एखाद्या वेळेस यादीसुद्धा चेक करू शकतो आणि यादी चेक करण्यासाठी हा व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी सांगितलेलं होतं. तर ज्यांना मॅसेज आलेले नाहीत परंतु त्यांनी अर्ज केलेले आहेत यशस्वीरित्या, त्यांनी गावची यादी आपल्याला अशा पद्धतीने बघायची आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना मॅसेज आलेले आहेत त्यांनी आपल्या MahaDBT साईटवर कोणतेही त्यासाठी आपल्याला कागदपत्र अपलोड करावे लागणार नाहीत. आपल्याला डायरेक्ट या ठिकाणी तालुका कृषी ऑफिसमध्ये जायचं आहे. त्याचबरोबर आपण कृषी सहाय्यकाशी संपर्क करून त्या संदर्भात विचारपूस करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्याला जे बियाणं भेटलेलं आहे ते फुले किमया भेटलेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला कोणतंही या ठिकाणी पैसे लागलेले नाहीत व कागदपत्रामध्ये आपल्याला फक्त फार्मर I डीची प्रिंट या ठिकाणी लागलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला आधार नंबर या ठिकाणी लागलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला यावेळेस सातबारा देखील लागलेला नाही, परंतु तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा जो तालुका असेल त्या ठिकाणी तुम्ही जाताना सोबत सातबारा नेऊ शकता. एखाद्या दुसऱ्या ठिकाणी सातबाराची आवश्यकता पडू शकते, परंतु शक्यता ही खूप कमी आहे. त्यामुळे आपल्याला फक्त फार्मर I डीची प्रिंट आणि आधार कार्ड यावरच ते बियाणं भेटणार आहे आणि संपूर्ण शंभर टक्के अनुदान असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी कोणतेही पैसे देण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे आपल्याला जे बियाणं भेटलेलं आहे ते शंभर टक्के अनुदानावर भेटलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील आजच या ठिकाणी चौकशी करून ते बियाणं आणू शकता. दोन ते तीन दिवसामध्ये पुढील या ठिकाणी आपल्याला ते आणणं आवश्यक आहे, त्यामुळे ते आणून घ्यावे. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. लवकरात लवकर अपडेट देण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि शेतीमध्ये आपण जे प्रॅक्टिकल करत असतो त्याचे संपूर्ण अनुभव आपण शेअर करत असतो. त्यामुळे शेतीसोबतच आपल्याला सर्व माहिती पण घेणं आवश्यक आहे, अपडेट राहणं आवश्यक आहे. ज्यांनी यादी चेक केलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला हेक्टरी पंच्याहत्तर किलोपर्यंत या ठिकाणी बियाणं दाखवत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी बावीस किलो व तीस किलोच्या बॅग या ठिकाणी अवेलेबल आहेत व बहुतेक या ठिकाणी आपल्याला बावीस किलोच्याच बॅग आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळं ज्यांनी ज्यांना पंच्याहत्तर किलो हे बियाणं दाखवत आहे त्यांना तीन बॅग या ठिकाणी बावीस किलोच्या भेटू शकतात, म्हणजे सहासष्ट किलो बियाणं हे भेटत असतं. आपल्याला एक हेक्टरची मर्यादा असल्यामुळं आपण पंच्याहत्तर किलोचं बियाणं आपल्याला यादीमध्ये दाखवत होतं. आणि तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील बियाणं आणल्यानंतर या ठिकाणी व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता, तुम्हाला त्या ठिकाणी किती कागदपत्र लागली, कोणती लागली व आपला तालुका या ठिकाणी कमेंट करू शकता व इतर शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी माहिती कमेंटच्या माध्यमातून देऊ शकता. धन्यवाद.